आज खरं 24 नोव्हेंबर आहे आणि आजचा दिवस व्यक्तिगत माझ्यासाठी आणि पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघासाठी ह्याला एक वेगळं महत्व आहे. गेल्या वर्षी 24 नोव्हेंबर रोजी हा महाराष्ट्राच्या विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लागलेला होता आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या साथीने, ज्येष्ठ मंडळी असतील, आमच्या माता भगिनी असतील, तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे राहिलात, साहेबांची पुण्य असेल, त्यामुळे पुन्हा एकदा पुढील 5 वर्षाकरता आपण मला पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार बनवलं आणि आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आजच्या दिवशी मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
तुमच्या निवडीला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्याबद्दल सर्व जनतेच्या वतीने तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा.
पण योगायोग असा आहे, नाही, प्रभाग क्रमांक 9 मध्ये मी आज दिवशी आलेलो आहे. मागच्या वर्षी मला गुलाल या दिवशी मिळालेला होता, तर आजच्याही दिवशी हा प्रभाग क्रमांक 9चा गुलाल हा तुम्ही सर्वांनी द्यावा अशी तुम्हा सर्वांना नम्रपणे प्रार्थना करतो, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की ह्या पलूस नगरपालिकेचा गुलाल सुद्धा ह्या प्रभाग क्रमांक 9चा हा निश्चितपणे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने साथीने मिळेल आणि सर्व आमचे हे नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार आदरणीय संजीवनी वहिनी आणि आमचे दोन्हीही आदरणीय शकुंतला काकी आणि या ठिकाणी आमचे शहाजी मोरे या सगळ्यांना आशीर्वाद देऊन निश्चितपणे तुमच्या माध्यमातून गुलाल मिळेल हा मला विश्वास आहे. आदरणीय महेंद्र अप्पांनी आणि माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पलूस नगरपालिका ही ज्यावेळेस ह्याची स्थापना झाली, मागल्या वेळेस ही पहिली नगरपालिकेची निवडणूक होती. गेले वर्षानुवर्ष इथं जी जुन्या पिढीतली लोक आहेत, आबा इथं बसलेले आहेत, ह्यांनी नेहमीच पलूस ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासून पलूस शहराच्या विकासासाठी ही ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पलूस शहराचा विकास कसा करता येईल हे सातत्याने त्या काळातील सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य या सगळ्यांनी त्यांच्या परीने ते प्रयत्न करून या ठिकाणी पलूस शहराचा ग्रामपंचायतीचा विकास घडवला. त्या काळामध्ये पलूस शहराला नेहमीच एक विचारांचा वारसा हा काँग्रेस पक्षाचा लाभलेला आहे. आदरणीय पतंगरावजी कदम साहेब जेव्हा त्यांनी 80च्या दशकामध्ये या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात पदार्पण केलं, त्यावेळेस या पलूस कडेगाव मतदारसंघाचं नाव हे भिलोडी वांगी मतदारसंघ होतं.
आणि त्यावेळेसच काँग्रेस पक्षाची मुळं या गावामध्ये आणि या मातीमध्ये ही अत्यंत भक्कमपणे रुजलेली होती. स्वर्गीय वसंतराव पुदाले दादा या गावचं नेतृत्व करत होते. स्वर्गीय गुंडादाजी असतील, अनेक त्यांच्या पाठोपाठ स्वर्गीय खाशाबांना असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी अनेक लोक ज्यांनी या पक्षाची धुरा या गावात समर्थपणे सांभाळली आणि आपले राजाराम सदामते जे पलूस नगरपालिकेचे आपल्या काँग्रेस पक्षाचे पहिले नगराध्यक्ष झाले होते, अशा अनेक लोकांनी गेल्या काही वर्षांपासून ह्या पलूस नगरपालिकेमध्ये ही धुरा सांभाळून हा काँग्रेस पक्षाचा विचार मजबूत करण्याचं काम केलं, विकास करण्याचं काम केलं. साहेबांकडे सातत्याने पलूस शहरातले लोक, आदरणीय पुदाले दादा ज्येष्ठ कार्यकर्ते येत होते, पलूसला बंद पडलेली पाणी योजना सुरू करा. आणि साहेबांना 1999 साली योगायोगाने राज्यात उद्योग व MIDCचं खातं मिळालं आणि साहेबांनी ही आपली बंद पडलेली योजना ही MIDC खात्यातनं सुरू केली. महाराष्ट्रातलं पहिलं असं उदाहरण होतं की MIDC आणि उद्योग खात्यातनं बंद पडलेली योजना पाण्याची सुरू झाली आणि अखंड पलूस शहराला आणि इथल्या शेतकऱ्यांना हे पाणी देण्याचं अत्यंत महत्वाचं काम या ठिकाणी साहेबांनी ऐतिहासिक काम 99 साली केलं. MIDC मध्ये उद्योग हे छोट्या प्रमाणात होते, काही कारणामुळे MIDC चे उद्योग हे बंद पडत होते. त्या काळामध्ये सुद्धा साहेबांनी प्रत्येक इंडस्ट्रीला, त्यात तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जाती धर्माचा आहे हे कदम साहेबांनी विचार केला नाही, परंतु हे उद्योग चालले पाहिजे, या उद्योगातून आपली उद्योजक उभी राहिली पाहिजे आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून पलूस शहर आणि आसपासच्या परिसरातील तरुण कार्यकर्त्यांना, कामगारांना हाताला काम मिळालं पाहिजे. या दृष्टीने साहेबांनी त्यावेळेस या प्रत्येक उद्योगाला मोठ्या प्रमाणात सबसिडी दिलेली होती. सांगण्यासारख्या गोष्टी अनेक आहेत, परंतु या सगळ्या गोष्टींची जाण ठेवून पलूस शहर हे नेहमीच साहेबांच्या, कदम कुटुंबाच्या, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले. मागच्या वेळी जेव्हा नगरपालिकेची इलेक्शन झाली तेव्हा सगळे आपण काँग्रेस पक्षाच्या लोकांच्या पाठीशी उभे राहिलात, आशीर्वाद दिलात. आमचे हे सगळे नगरसेवक या ठिकाणी निवडून आले. दुर्दैवाने काही वर्षानेच जेव्हा करोनाचा प्रादुर्भाव आला, हे सगळे नगरसेवक पहिली नगरपालिका असल्यामुळे आपापल्या परीने या शहरामध्ये विकास काम करत होते. मला मगाशी अभिजित तुम्हाला सांगायचंय, वॉर्डात भरपूर काम केलं असं म्हणायचं नाही, वॉर्डात काय केलं हे प्रत्यक्षपणे लोकांना या ठिकाणी सांगितलं पाहिजे. कारण दुर्दैवाने असं होतं की मागच्या 5 वर्षापूर्वी झालेली कामं ही कधी कधी चुकून त्याचा अपप्रचार काही विरोधक करत असतात, परंतु विकास कामं झालेली आहेत. जे जे त्या त्या वर्षी लोकांनी सांगितलं की आमचे हे प्रश्न आमच्या वॉर्डातले सोडवण्याचं काम नगरसेवक आणि नगरपालिकेच्या माध्यमातून झालं पाहिजे, ते प्रश्न सोडवण्याचं काम ह्या नगरसेवकांनी जे नगरपालिकेला असणारं बजेट असतं त्या बजेटच्या माध्यमातून आपल्या आपल्या वॉर्डामध्ये ते बजेटची तरतूद करून ते खर्च करून हा या ठिकाणी विकास कामं केलेली आहेत. आणि जवळजवळ या ठिकाणी 90 कोटीची कामं शहरामध्ये झालेली. आप्पांनी सांगितल्याप्रमाणे आमचंही कर्तव्य, साहेबांनी जे काय आम्हाला एक आदर्श घडवला, जो विचारांचा वारसा दिला, त्यातून या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल. आज खरं आप्पांनी या ठिकाणी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, पण शिक्षणासाठी सुद्धा जी गरीब कुटुंबातली विद्यार्थी भारतीय विद्यापीठात शिकतात अशा विद्यार्थ्यांना जवळजवळ 1.5 कोटीची फी सवलत केवळ मागच्या काही वर्षात दिलेली. भारतीय हॉस्पिटलला जी गरीब कुटुंबातली मुलं आरोग्य किंवा लोक आरोग्य सेवेसाठी जातात अशा लोकांना जवळ 70-80 लाखाची या ठिकाणी फी सवलत दिलेली आहे. हे कारण पलूस गाव आमचं आहे, आपल्या विचाराचं आहे, इथली माणसं ही कदम कुटुंबावर आणि आमच्या सर्वांवर प्रेम करतात, या भावनेतून आम्ही ह्या ठिकाणी सेवा करत आहोत. आज मला सांगायचंय की आदरणीय स्वर्गीय वसंतराव पुदाले दादांनी या गावासाठी खूप काही केलं. तोच विचारांचा कार्याचा वारसा सुहासरावजी पुदाले, वैभवरावजी पुदाले आज समर्थपणे या गावामध्ये चालतायत. आणि हे करत असताना ज्या नगराध्यक्ष पदाची, आमच्या अध्यक्षपदाची एक संधी आमच्या भगिनीला मिळाली, तेव्हा सगळ्या गावातल्या कार्यकर्त्यांशी मी चर्चा केली, लोकांशी चर्चा केली, व्यक्तिगत स्तरावर मी सगळ्यांशी संवाद साधला आणि सगळ्यांनी सांगितलं की संजीवनी वहिनींना आपण संधी दिली पाहिजे. आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या लोकांच्या भावना जोपासना करत आज संजीवनी वहिनी या ठिकाणी एक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या समोर उभे आहेत. आदरणीय शकुंतला बाळी वहिनी हे कुटुंब ही तिसरी पिढी आहे या कुटुंबाची, जी स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि काँग्रेस पक्षाच्या विचाराशी निष्ठावंत राहिलेली ही पिढी आहे. आज आमचे शहाजी मोरे आहेत, द्राक्ष बागायतदार म्हणून आहेत. खरं शेती सोडून ते दुसरं काही फार करत नाही असं मी सुरुवातीला ऐकलं होतं, पण शेती आणि आपलं काम आणि उत्तम शेती ह्याच्यातनं बाहेर पडून कुठेतरी या परिसरातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याची त्यांची इच्छा आहे, सामाजिक कार्य करण्याची इच्छा आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही आणि तुम्ही सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्रपणे विनंती, अत्यंत चांगले या वॉर्डातल्या लोकांना विश्वासात घेऊन, सर्व जुन्या आजी माजी नगरसेवकांना विश्वासात घेऊन असे उमेदवार देण्याचं काम इथं केलेलं आहे. आज खरं अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत ज्यांनी सुद्धा पक्षाकडे उमेदवारीची इच्छा व्यक्त केलेली होती आणि त्या कार्यकर्त्यांचाही मला मनापासून इथं आभार मानायचे की ज्यावेळेस आम्ही सगळ्यांना विश्वासात घेतलं आणि सांगितलं की जे काय आपल्या समाजातल्या वॉर्डातल्या लोकांची इच्छा आहे की थोडं ह्या लोकांना संधी द्या, तर ह्या लोकांनी सुद्धा इतरांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि आपली इथं उमेदवारी माघार घेतली. त्यामध्ये आमच्या आदरणीय सुरेखा माळी वहिनी असतील, अभिजित गोंडील असेल, तुषार पवार असेल, संदीपराव मोरे असतील, चिकू मोरे असतील, ऋषिकेश पाटील असतील, ही सगळी मंडळी आमच्या विनंतीला मान देऊन थांबली आणि आज काँग्रेस पक्षाच्या या तिन्ही उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आज प्रचारात सुद्धा सक्रिय झालेले आहेत. हो, आणि या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि म्हणून आपल्याला नम्र विनंती करायची, या पलूस शहराच्या चांगल्या भविष्यासाठी, चांगल्या विकासासाठी आज कुणी काय येईल तुम्ही त्याची काळजी करू नका. हो, निवडणुकीच्या काळामध्ये माणसं येतील जातील, पण तुमचं आमचं जे कायमचं नातं आहे, हे कायमचं नातं जोपासणारी माणसं कोण आहेत हे आपण लक्षात ठेवून या ठिकाणी येणाऱ्या 2 तारखेला मतदान करायचंय. ही सगळी इथं असणारी माणसं हे कायमचं नातं जोपासणारी आहे. इथे बाकीचे उमेदवार कदाचित राहत असतील, ते सुद्धा आपल्याला भेटत असतील, परंतु नुसतं भेटणं वेगळं आणि सामाजिक बांधिलकीने एका चांगल्या विचाराने लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता दिवस रात्र काम करणं वेगळं. मी निश्चितपणे तुम्हाला विश्वास देतो की आमचे सगळे उमेदवार कुठलाही प्रसंग असो, सुखदुःखाचा प्रसंग असो, सार्वजनिक अडचणीचा प्रसंग असो, की सगळे उमेदवार आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी उभे राहण्याचं काम करतील आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं काम करू, हा निश्चितपणे तुम्हाला विश्वास देतो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती करायची की 2 तारखेची निवडणूक ही पलूस शहराच्या भविष्यासाठी. आप्पांनी सांगितलं, माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, मी आमदार म्हणून काय केलं, कोरोनाच्या काळामध्ये 37 कोटीची पाणी योजना या ठिकाणी आणली. मी याचा वारंवार उल्लेख का करतो, कारण महाराष्ट्रामध्ये कोरोनाच्या कालावधीमध्ये कुठल्याही सार्वजनिक मोठ्या कामाला GR काढलेला गेला नव्हता, राज्य सरकार त्याला मंजुरी देत नव्हती. परंतु मी त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना विनंती केली की माझ्या नगरपालिकेतल्या हे जे वाढतं शहर आहे, आज जी पलूसची लोकसंख्या ही जवळजवळ 30 हजारापर्यंत पोहोचली आहे, येणाऱ्या काही वर्षात कदाचित 35, 40, 45 हजारापर्यंत जाईल आणि लोकसंख्या गेली की म्हणजे लोक तिथं राहणार आहेत आणि वाढत्या लोकसंख्येकरता चांगलं स्वच्छ आणि नियमित पाणी देणं आवश्यक आहे. याकरता ही 2045 पर्यंत भागेल एवढं पाणी देण्याची योजना 37 कोटीची आम्ही मंजूर केली. दिवाळीच्या आधी या ठिकाणी काम चांगल्या पद्धतीने वेगाने पूर्ण करून आज जवळजवळ 50% गावाला सुद्धा या ठिकाणी पाणी नियमितपणे सुरू झाले. म्हणून दिलेला वचन पाळण्याची सवय ही आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी जे संस्कारातनं आम्हाला दिले, तेच मी आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी, आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार हे निश्चितपणे करतील. या सगळ्या ज्येष्ठांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी, आपण सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहा. 2 तारीख ही अत्यंत महत्वाची आणि महाराष्ट्राला आपल्याला दाखवून द्यायचंय की आपलं हे पलूस शहर, आपलं हे मतदारसंघ, हे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी जे शून्यातनं शिक्षण, सहकार आणि समाजकार्य आणि पलूस गावाच्या शेतीसाठी जे पाणी केलं, पलूसच्या उद्योगासाठी जे काही ह्या ठिकाणी मदत केली, त्या सगळ्या केलेल्या कदम साहेबांच्या विचाराचं जाण ठेवणारं हे गाव आहे. आणि खंबीरपणे आपण माझ्या पाठीशी उभे आहात. देशात राज्यात कुणीचे का सत्ता असताना या ठिकाणी परवा सुद्धा जे 5 कोटी या ठिकाणी नगरपालिकेच्या इमारतीसाठी मी मंजूर करून आले, त्याबद्दल काय राजकारण घडलं मला चांगलं माहिती आहे, परंतु कसलीही तुम्ही काळजी करू नका. मी निधी आणण्यापूर्वी ज्यावेळेस पाण्याचा नियोजनाचा कार्यक्रम झाला होता त्यावेळी मी जाहीर केलं होतं की लवकरच या ठिकाणी नगरपालिकेच्या निधीला पैसे आणेल. आज 5 कोटी दिलेत, येणाऱ्या दिवसात आणखी 10 कोटी या नगरपालिकेच्या निश्चितपणे आपल्या इमारतीला मिळाले जातील. आणि एक भव्य इमारत जिथे सर्वसामान्य माणूस जेव्हा त्या नगरपालिकेची पायरी चढेल त्याला वाटलं पाहिजे की पलूसची नगरपालिकेची इमारत माझ्यासाठी आहे, गोरगरिबांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, महिलांसाठी आहे.
अशा पद्धतीची इमारत या ठिकाणी पलूस शहराच्या विकासासाठी उभी केली जाईल, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. आपण आमच्या या तिन्ही उमेदवारांना <coughs> आपला आशीर्वाद द्यावेत, आपली साथ द्यावी आणि पुढील वर्षांकरता आपली सेवा करण्याची, वॉर्डाचा विकास करण्याकरता आपण त्यांना नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी द्यावी, एवढंच माझं मनोगत इथं व्यक्त करतो. आणि येणाऱ्या 2 तारखेला या तिन्ही उमेदवारांच्या समोर हाताच्या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण त्यांना मतदान करावं अशी नम्र विनंती करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.